नमस्कार मित्रांनो, मी Pavan Nagargoje. आज आपण जे आपल्या महाराष्ट्रामध्ये दसरा मेळावे होणारे आहेत त्यांच्याबद्दल थोडंसं व्यक्त होणार. दसरा म्हणजे विजयाचा सण, पण आज महाराष्ट्रातला दसरा हा लोकांच्या वेदना विसरून साजरा करायचा तमाशा बनलाय का? इथे मी कोणत्याही दसरा मेळाव्याचं नाव घेणार नाही, पण काही कार्यकर्ते, काही नेते मेळाव्याचे पोस्टर टाकताना दिसत आहेत. हे आपल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांचा अपमान आहे. आज महाराष्ट्रातली परिस्थिती बिकट आहे, शेतकरी संकटात आहे, पुरानं हजारो कुटुंब उघड्यावर आली आहेत. अशा वेळी मोठमोठे मंच लावून दसरा मेळावे करण्याची नेत्यांना गरज नाही. एकीकडे शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, कर्जाच्या विळख्यात शेतकरी आत्महत्या करतोय, दुसरीकडे पूरग्रस्त कुटुंब उघड्यावर आले आहेत, त्यांच्या झोपड्या वाहून गेल्या आहेत, त्यांचे जनावरे वाहून गेले आहेत. काही गावामध्ये तर परिवारातील अर्धे सदस्य वाहून गेले. चित्र पाहिले आपण, गावगाव ओला दुष्काळ आहे, जिकडे पाहावे तिकडे शेतकऱ्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालेले दिसत आहेत. तरुण हातावर हात ठेवून बेरोजगार फिरतायत, विद्यार्थी फी न भरल्यामुळे शिक्षण थांबवतायत. ही खरी महाराष्ट्राची परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीत काय करतायत आपले नेते? मोठे मंच, लाखोंची लाइटिंग, कोटींचे मेळावे. अरे महाराष्ट्रा, हा न्याय आहे का? जनता आक्रोश करत आहे आणि नेते टाळ्या पिटतात. हा न्याय नाही, हा अन्याय आहे. नेत्यांनो, लाज वाटली पाहिजे. तुम्ही लाखो रुपये खर्च करून मोठमोठ्या एलईडी स्क्रीन लावता, पण जनतेच्या घरात रात्रीचा दिवा पेटत नाही. तुम्ही मोठमोठे पोस्टर कटआउट्स उभारता, पण शेतकऱ्याचं घर कोसळतं. तुम्ही टाळ्यांचा गजर ऐकता, पण जनतेच्या घरात रडण्याचे आवाज दाबले जातात. हे महाराष्ट्र सहन करणार नाही. जनता भाषणं ऐकून कंटाळली आहे. आता जनतेला हवे आहेत कामं, सेवा आणि खरं नेतृत्व. मित्रांनो, आपण शिवरायांचा महाराष्ट्र शिवरायांच्या महाराष्ट्रात राहतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सत्ता म्हणजे सेवा दाखवली आहे. त्यांनी किल्ले बांधले, पण आधी प्रजेचं पोट भरलं. त्यांनी राज्य केलं, पण अहंकार केला नाही. आजचे नेते मात्र उलट करतात. जर शिवराय असते तर त्यांनी आधी शेतकऱ्याच्या घरात धान्य नेलं असतं, पूरग्रस्तांना घर बांधून दिलं असतं. शिवरायांचा वारसा म्हणजे सेवा, आणि हा वारसा आपण जगवायला हवा. जनता एकच मागणी करत आहे, या वर्षीचे सर्व दसरा मेळावे तात्काळ रद्द करा. त्या पैशात तुम्ही मंच बांधणार आहात, त्या पैशात गावोगाव शेतकऱ्याला मदत धडा. ज्या पैशात तुम्ही माईक लाइटिंग करणार आहात त्यातून विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं द्या. ज्या पैशात तुम्ही फटाके फोडणार आहात त्यातून पूरग्रस्तांना छप्पर द्या.
ज्या पैशात पोस्टर लावणार आहात त्यातून शेतकऱ्याची कर्जमाफी करा. हे असेल तरच जनता तुम्हाला नेता मानेल, अन्यथा जनता तुम्हाला फक्त तमाशेबाज समजेल. दसरा मेळावे रद्द झालेच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. पूरग्रस्तांना छप्पर मिळालं पाहिजे. जनतेला सेवा देणारा नेता पाहिजे. महाराष्ट्राच्या जनतेनो, हा दसरा केवळ रावण दहनाचा नसावा. हा दसरा दंभ, दिखावा, वाया जाणारा पैसा ह्यांचं दहन करण्याचा असावा. जो नेता लोकांच्या अश्रूंना पुसतो तोच खरा विजयी होतो. बाकीचे सर्व जनता विसरेल, इतिहास माफ करणार नाही. चला आपण ठरवूया, भाषण नाहीत सेवा हवी, तमाशा नाही जनकल्याण हवं. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. आणि जाताना सर्वांनी सबस्क्राईब करा, कारण आपलं चॅनल वाढायला पाहिजे. जय हिंद.